लाज वाटली पाहिजे ज्येष्ठ नेता म्हणून असं वक्तव्य करत असताना. अरे आम्ही आमदार खासदाराची पोरं निश्चित नाही, पण गावगाड्यातल्या संविधानाची आणि गावगाड्यातल्या शेवटच्या घटकाची भाषा आम्ही तुमच्या समोर मांडतोय. त्यामुळे जबाबदारीने बोला. आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. काय कळतो तुम्हाला सोशल जस्टिस? काय सांगितलंय तुम्हाला? असा जी आर करण्याचा अधिकार दिला कोणी?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जमाती, कुडमुड्या जोशी, पारधी, कडक लक्ष्मीवाला, कैकाडी हा माणूस अहो विखे पाटील तुमच्या स्पर्धेमध्ये कसा टिकणार आहे? कारखानदाराचे नेते होण्याच्या भानगडीत पडू नका. नगर जिल्ह्यामधल्या, अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या पारनेर तालुक्यामध्ये किती मेंढपाळ बांधव राहतात, लाज वाटली पाहिजे ज्येष्ठ नेता म्हणून असं वक्तव्य करत असताना. अरे आम्ही आमदार खासदाराची पोरं निश्चित नाही, पण गावगाड्यातल्या संविधानाची आणि गावगाड्यातल्या शेवटच्या घटकाची भाषा आम्ही तुमच्या समोर मांडतोय. त्यामुळं जबाबदारीने बोला. आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. काय कळतो तुम्हाला सोशल जस्टिस? काय सांगितलंय तुम्हाला? असा जी आर करण्याचा अधिकार दिला कोणी? ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा जी आर आहे. जी ही समिती नेमलेली होती ही बायस समिती होती. या समितीमध्ये आरक्षण पॉलिसी समजणारा एकही एकही तज्ज्ञ मंत्री नव्हता. यामध्ये ओबीसीचा मंत्री नव्हता. त्यामुळे विखे पाटलांनी आम्हाला जास्त शहाणपण शिकवू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.